लागोपाठ दुसऱ्या दिवशी भारतीय संघाने एजबॅस्टन कसोटीवरची आपली पकड जी आहे ती मजबूत ठेवलेली आहे. खेळाची सुरुवात आज झाली तेव्हा इंग्लंडला वाटलं होतं सात ओव्हर आपण टाकून घेऊ, इंग्ल इंडियाच्या एखाद दुसऱ्या बॅट्समनला आऊट करू, त्याच्यानंतर जेव्हा दुसरा नवीन बॉल मिळेल तेव्हा अँडरसन आणि ब्रॉड आहेतच. परंतु या योजनेला सुरुंग लावला जडेजा आणि शमीनी. त्यांनी सुरुवातीला सकाळी दुसऱ्या दिवशीच्या सकाळी झकास पार्टनरशिप केली आणि त्यामुळे भारतीय संघाला एक प्रकारची लय मिळाली.
This guy's absolutely changed his game or anything like that? Where do you think his remarkable improvement has been in his batting?
Um, I don't think there's any dramatic changes. I think he just plays like a proper batter now. You know, he's in the past he's coming at eight, batted with a tail, so he sort of has to chance his arm a little bit. Um, whereas now he, at seven he can bat like a proper batter. He leaves really well, um, and made it difficult for us. So, um, yeah, I think that's probably just a mindset thing.
Jaddu इधर. राहुल जब Batting करते थे तो वो बोलते थे कि सहवाग के साथ Batting करना मुश्किल होता था क्योंकि वो जो कर रहा है वो हमें नहीं करना है. वैसे ऋषभ के साथ Batting करते हुए होता है कि जो जिस तरीके से वो शॉट मारता है, जो पावर प्रोड्यूस करता है.
बिल्कुल, अ, मतलब थोड़ा बहुत प्रेशर तो हट जाता है क्योंकि वो हर एक बॉलर को एक तरीके से ही मार रहा था कि कोई भी बॉलर को नहीं छोड़ रहा था। तो नॉन स्ट्राइकर पे मुझे अच्छा लग रहा था क्योंकि वो लोग मेरे पे इतना फोकस नहीं कर रहे थे, ऋषभ को आउट करने को देख रहे थे। तो एज ए बैट्समैन तो भी इंग्लैंड में आके आपको फोकस और कंसंट्रेट करना पड़ता है क्योंकि कभी भी इजी नहीं है। आप पचास रन पे या सत्तर रन पे आप खेल रहे हो, कभी भी अच्छा बॉल गिर सकता है। तो बस मैं और ऋषभ बात यही कर रहे थे कि लंबा पार्टनरशिप करने को देखेंगे क्योंकि जब मैं Batting में आया पचानवे कुछ रन थे बोर्ड पे, तो वहाँ से एक अच्छी पोजीशन में टीम को रखने के लिए बहुत ही मेहनत करनी पड़ी और होपफुली अच्छा हुआ और हम लोग ने अच्छा टोटल स्कोर बोर्ड पे रखा।
क्योंकि जिमी एंडरसन ने अभी बोला कि फ़र्क ये हुआ है जडेजा के Batting में कि वो अब खुद को फुल फ्लेज बैट्समैन समझते हैं, तो क्या ये भी आपको नज़र आता है कि आप अपने आप को अब?
देखिए, मतलब जब रन बनते हैं तो सब लोग यही बोलते हैं कि बैट्समैन समझते ये करते, बट मैं हमेशा ही कोशिश करता हूँ कि अपने आप को जाके टाइम दूँ, पार्टनरशिप करूँ, जो भी सेट बैट्समैन खेल रहा है उसके साथ खेलने की कोशिश करूँ। तो अच्छी बात है, उन्होंने जिमी एंडरसन को रियलाइज़ हुआ दो हज़ार चौदह के बाद, तो मैं खुश हूँ।
सर रवींद्र जडेजांनी भन्नाट शतक केलं. नेहमी संघाला गरज असताना, संघ अडचणीत असताना हा खेळाडू धावून येतो. सलाम आहे खरोखर त्याच्या जिगरी वृत्तीला आणि त्याचं शतक हे दीर्घकाळ स्मरणातलं आहे. शमीने त्याला उत्तम साथ दिली आणि जरी शमी आणि जडेजा आऊट झाली तरी भारताची खेळी संपली नाही, कारण स्टुअर्ट ब्रॉडला दोन हजार सातच्या T twenty वर्ल्ड कपची आठवण झाली असेल जेव्हा युवराज सिंगनी त्याला सहा सिक्सर मारल्या होत्या. आज jasprit bumrahनी त्याच्या एकाच ओव्हरमध्ये पस्तीस रन्स काढल्या, ज्याला कारणीभूत स्टुअर्ट ब्रॉड सुद्धा होता आणि जसप्रीत बुमराची जबरदस्त टोलेबाजी सुद्धा होती. या दरम्यान बिचाऱ्यांनी पाचशे पन्नास टेस्ट विकेटचा टप्पा गाठला, परंतु त्या आनंदाला अक्षरशः विरजण लागलं, कारण त्याच्या एका ओव्हरीत पस्तीस रन्स गेल्या. जिमी अँडरसननी परत एकदा आपली उपयुक्तता, आपलं कौशल्य दाखवून दिलं. पाच विकेट परत एकदा त्यांनी एका डावात काढल्या. सहाशे पन्नासचा टप्पा त्यांनी कसोटी बळींचा ओलांडलेलाच आहे. जेव्हा इंग्लंडची Batting चालू झाली तेव्हा त्यांच्यासमोर भारतीय संघासमोरच्या चारशेपेक्षाच्या जास्त धावा दिसत होत्या. दडपण आलेलं होतं. त्यातनंही बुमराह आणि शमीनी अशी काही टिचून बॉलिंग केली आहे की इंग्लिश बॅट्समनला हात मोकळे करायला संधी नाही दिली. बुमरानी सलामीवीरांना आत पाठवलं. इतकंच नाही तर ओली पोप जो आत्ता जबरदस्त फॉर्ममध्ये होता तो भारतीय बॉलरच्या दडपणाला घाबरून आऊट झाला असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. परंतु अशा वेळेला मोठा बॅट्समन रन्स करतो, त्याचं नाव होतं जो रूट. सुंदर Batting त्यांनी केली. अर्थात भारतीय बॉलर्सनी त्याला बरेच प्रश्न विचारले, काही वेळेला तो लकीसुद्धा ठरला, पण म्हणून त्याच्या छोटेखानी खेळीचं महत्त्व कमी होत नाही. जेव्हा बुमराह आणि शमी बॉलिंग करायचे थांबले आणि मोहम्मद सिराजला बॉलिंगला आणलं गेलं तेव्हा जो रूटला वाटलं की आता आपण हात धुवून घेऊ शकतो, परंतु मोहम्मद सिराज हा कच्चा खेळा खेळाडू नाही आहे. त्यांनी बरोबर वरती येणारा चेंडू टाकला, ज्याला कट करण्याच्या प्रयत्नामध्ये जो रूटची विकेट गेली, जी भारताकरता अत्यंत महत्त्वाची होती. पंचवीस मिनटं बाकी होती खेळाला आणि त्यावेळेला सुद्धा नाईट वॉचमनला पाठवलं. याच्यावरनं इंग्लंड संघाची आत्ताच्या सामन्यातली मनस्थिती म्हणावी तेवढी सकारात्मक वाटत नाहीये. दडपणाचं ओझं त्यांना नक्कीच जाणवत आहे. हेच दडपणाचं ओझं तिसऱ्या दिवशी भारतीय संघ कसा वापरतो. हा बॉल असा आहे, ड्युक्सचा बॉल, की ज्याला चाळीस ओव्हर झाल्या की बॅट्समनला Batting करणं सोपं होतं असं बऱ्याच वेळा दिसून आलेलं आहे. भारतीय संघाच्या बॅटिंगमध्येही त्याच दिसून आलेलं आहे. त्यामुळे तिसऱ्या दिवशीचा पहिल्या एक तासाचा खेळ भारतीय संघाकरता, या सामन्याकरता खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ताजे तवाने होऊन विश्रांती घेऊन सिराज, मोहम्मद शमी, बुमराह हे एका नव्या दमानं या मैदानावरती उतरणार आहेत. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगून ठेवतो, बॉलर्सच्या फुटमार्कनी जडेजा करता बॉलिंग करता काही मार्क्स तयार होत आहेत, ज्याचा फायदा या इनिंगला नाही तरी पुढच्या इनिंगला होऊ शकतो. अजूनही भारताच्या हातामध्ये जवळपास साडेतीनशे धावांची आघाडी आहे. ह्याचा अर्थ दडपणाचं ओझं संपूर्णपणे इंग्लंड संघावरती आहे, त्याचाच फायदा भारतीय संघाला घेता यायला पाहिजे. तुमचं मत काय मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यातला संवाद हा असाच चालू राहायला पाहिजे. Bye bye.